कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. हिंदू धर्मशास्त्रानुसार सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं आणि यंदा आठ एप्रिल दोन हजार चोवीसला ही अमावस्या आलेली आहे. महिन्यांचं सांगायचं झालं तर ही फाल्गुन महिन्याची अमावस्या असणार आहे. दुसऱ्या दिवसापासून चैत्र महिना सुरू होतो. मराठी वर्षातली ही सगळ्यात शेवटची अमावस्या असणार आहे. तर वर्षाची जी काही सांगता आहे ती सोमवती अमावस्येने होत आहे. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोमवती अमावस्येच्या निमित्ताने करता येणारे काही उपाय, त्याचबरोबर काही चांगल्या गोष्टींची माहितीसुद्धा देणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. रविवार दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीसच्या उत्तर रात्री तीन वाजून एकवीस मिनिटांनी अमावस्या लागणार आहे. अर्थातच तेव्हा आठ तारीख म्हणजे सोमवार लागलेला सुद्धा असेल, कारण बारा वाजेनंतर दुसरा दिवस चालू होतो आणि आठ तारखेला रात्री अकरा वाजून एक्कावन्न मिनिटांनी अमावस्या संपणार आहे. अमावस्येची वेळ तुम्हाला कळली, आता पुढच्या गोष्टी जाणून घेऊया. अमावस्या म्हटलं की त्या दिवशी स्नान, दान, जप, कर्म या गोष्टींना अतिशय महत्त्व असतं. पितरांच्या संबंधित काही कार्य करायचं असेल तर तेही आपण या दिवशी करू शकतो. तर सोमवती अमावस्या एका व्रताप्रमाणे तुम्ही करू शकता, म्हणजे तुम्हाला जर या दिवशी उपवास करायचा असेल तर तुम्ही तोही करू शकता. बऱ्याच जणांना सोमवारचा उपवास असतो, तर त्यांच्या व्यतिरिक्त जे कोणी सोमवारचा उपवास करत नाही किंवा सोमवारचं व्रत करत नाही, पण सोमवती अमावस्या असल्यामुळे तुम्हाला या दिवशी उपवाससुद्धा करता येणार आहे. म्हणजे भगवान शिवशंकरांसाठी म्हणा किंवा मग तुमच्या पितरांसाठी म्हणा किंवा मग बऱ्याच जणांचं कुलदैवत जेजुरीचे खंडोबा महाराज आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्हाला या दिवशी व्रत करता येणार आहे. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं, या दिवशी स्नानदानाला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर जेव्हा तुमची आंघोळ वगैरे होते तर त्यानंतर तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. तर अर्घ्य देताना तुम्ही त्या पाण्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर किंवा मग आपल्या ज्या लाल सुक्या मिरच्या असतात तर त्यांच्या बिया टाकू शकता आणि अशा पाण्याने तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्य देऊ शकता. त्यानंतर जेव्हा तुम्ही रोजची देवपूजा करतात तर सोमवती अमावस्या असल्यामुळे या दिवशी तुमच्या देवघरात असलेल्या खंडोबा महाराजांच्या टाकावर तुम्हाला भंडाऱ्याचा वर्षाव करायचा आहे. जेजुरीला सुद्धा ही प्रथा पाळली जाते. जेजुरीला या दिवशी कऱ्हेच्या पाण्यामध्ये खंडोबा महाराजांना स्नान घातलं जातं आणि त्यानंतर त्यांच्यावर भंडारा उधळला जातो. बेल असेल, दवना असेल तर या गोष्टीसुद्धा अर्पण केल्या जातात. त्यामुळे आपल्या देवघरामध्ये खंडोबा महाराजांचा टाक असेल तर मग त्या दिवशी तुम्ही त्यांच्या टाकावर भंडाऱ्याचा वर्षाव करा किंवा मग तुम्ही हळदयुक्त पाण्याने त्यांच्या टाकाला स्नान घाला, त्यानंतर भंडारा वाहा, बेल वाहू शकता. तुम्हाला जर दवना ही वनस्पती मिळाली, अतिशय सुगंधित ही वनस्पती असते, ज्यांना मिळेल त्यांनी नक्की अर्पण करा, ज्यांना मिळणार नाही त्यांनी फक्त बेल आणि भंडारा वाहिला तरीसुद्धा पुरेसं झालं. त्याचबरोबर तुमच्या जवळपास कुठे खंडोबा महाराजांचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही पिवळ्या रंगाचा ध्वजसुद्धा या दिवशी अर्पण करू शकता. आणि ज्यांच्याकडे खंडोबा महाराजांचा टाक नाही त्यांनी या दिवशी आपल्या देवघरामध्ये जर शिवलिंग असेल तर त्या शिवलिंगावर चंदनाचं लेपन करू शकता. त्याचबरोबर शिवलिंगालाच तुम्ही बेल वाहिलं, त्याचबरोबर काळे तीळ वाहिले तरीसुद्धा चालतं, कारण हा दिवस असतो पितरांचा सुद्धा, त्यामुळे या दिवशी शिवलिंगावर काळे तीळ वाहणं अतिशय चांगलं मानलं जातं. इतर दिवशी शिवलिंगावर काळे तीळ वाहू नये. आता यानंतरची पुढची गोष्ट महिलांसाठी, तुम्ही जर या दिवशी खास अमावस्येचं म्हणून व्रत करत असाल तर या दिवशी तुम्ही शिवपार्वतीच्या फोटोसमोर किंवा मग भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे तुम्ही काही सौभाग्याच्या गोष्टी ठेवून येऊ शकतात. यामुळे तुमच्या सौभाग्यामध्ये वृद्धी होते, तुम्हाला अखंड सौभाग्य प्राप्त होतं. जर तुम्हाला मंदिरात जाऊन या गोष्टी करणं शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये जी काही अन्नपूर्णा देवीची मूर्ती असते तर तिलाच तुम्ही या सौभाग्यकारक वस्तू अर्पण केल्या तरीसुद्धा चालेल. आता या दिवशी करण्याचा सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे या दिवशी आपण पितरांच्या नावाने घास ठेवत असतो, म्हणजे त्यांचा नैवेद्य ठेवत असतो. पण सोमवार असल्यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या पितरांना दही भाताचा नैवेद्य ठेवता येणार नाही किंवा मग बरेच जण दही भात किंवा एक लिंबाची फोड या पद्धतीने सुद्धा नैवेद्य ठेवतात, तर तो सुद्धा ठेवता येणार नाही. तर या दिवशी तुम्हाला दही भात ऐवजी साखर भात नैवेद्य म्हणून ठेवता येईल. तर तुम्ही जेव्हा भात शिजायला टाकतात तेव्हाच त्यामध्ये थोडीशी साखर मिक्स करून तो साखर भात तयार करून घेऊ शकता. आणि ज्या पद्धतीने तुम्ही दही भात दर अमावस्येला ठेवत आलेला आहात त्याच पद्धतीने तुम्हाला या दिवशी साखर भात ठेवायचा आहे. सोमवारच्या दिवशी आंबट पदार्थ नैवेद्यामध्ये ठेवणं वर्ज्य मानलं जातं, त्यामुळे आपल्याला दही भाताचा उपाय टाळून साखर भाताचा उपाय करायचा आहे. दुसरा उपाय आपल्याला अजून काय करता येईल, हा उपाय सुद्धा आपल्या पितरांसाठीच असणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला एक गोवरी लागेल. गोवरी एका भांड्यामध्ये तुम्ही पेटवून घ्यायची. तिचा विस्तव तयार झाला की तिच्यावर एक चमचा तूप टाकायचं, त्यानंतर थोडासा गूळ टाकायचा आणि त्याच्यावर तुम्हाला खीर टाकायची आहे. जर तुम्ही खीर बनवली नसेल तर तुम्ही तयार केलेला साखर भात या विस्तवावर टाकला तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर याचा जो काही सुवास तयार होतो तो जणू काही आपल्या पितरांपर्यंत पोहोचला पाहिजे, यासाठी हा उपाय करणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. तुमचे पित्र तुमच्यावर नाराज असतील, असंतुष्ट असतील किंवा तुम्हाला कोणत्याही प्रकारचा पितृदोष असेल किंवा नसेल तरी पण पितरांना त्या पदार्थांचा सुवास जावा यासाठी हा उपाय केला जातो. त्यानंतर म्हणजे हा जेव्हा उपाय तुम्ही करतात आणि तो धूर जेव्हा चालू असतो तर त्याच्या कडेने पाणी फिरवायला विसरू नका. आणि जेव्हा आपण पितरांच्या नावाने काही नैवेद्य ठेवतो किंवा त्या नैवेद्याभोवती पाणी फिरवतो तर देवांना नैवेद्य दाखवताना आपण घड्याळाचे काटे ज्या पद्धतीने फिरतात तर त्या दिशेने पाणी फिरवत असतो, पण पितरांच्या नावाने जो काही नैवेद्य ठेवला जातो तेव्हा उलट दिशेने पाणी फिरवायचं, नमस्कार करायचा, तुमच्या पितरांचं मनातल्या मनात स्मरण करायचं आणि त्यानंतर तुम्ही एखादा दिवा किंवा पंतीसुद्धा तिथे लावू शकता. आणि हा जो उपाय आहे तो तुम्हाला दुपारच्या वेळेत करायचा आहे, साधारणतः बारा वाजेच्या आत किंवा बारा वाजेपर्यंत. दिवा जो आहे तो दक्षिण दिशेला तुम्ही संध्याकाळी लावलात तरीसुद्धा चालेल किंवा जेव्हा तुम्ही हा उपाय करतात तेव्हा लावलात तरीसुद्धा चालेल. तर अतिशय महत्त्वाचा उपाय आहे तो तुम्ही नक्की सोमवती अमावस्येला करा आणि आंबट पदार्थ टाळायचे आहे हे आवर्जून लक्षात ठेवा. यानंतरचा पुढचा उपाय जो आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करायचा आहे, साधारणतः सूर्य मावळण्याची जी काही वेळ असते त्यावेळेत तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, काळे तीळ घ्यायचे आहे आणि तुमच्या घराची तुम्हाला नजर काढायची आहे. तर सात वेळा तुम्ही ते काळे तीळ तुमच्या हातामध्ये धरून, दोन्ही हातांमध्ये धरून वरून खालीपर्यंत उतरवत जायचे आहे. आणि समजा तुम्हाला एखाद्या व्यक्तीची जर दृष्ट काढायची असेल तर तुम्ही त्या व्यक्तीच्या मागून आणि पुढून सात वेळा ते काळे तीळ उतरवून घ्यायचे आहे. आणि ते काळे तीळ तुम्हाला एखाद्या निर्जन स्थळी किंवा तीन रस्ते जिथे एकत्र मिळतात, तर तीन रस्ते म्हणा किंवा चार रस्ते म्हणा जिथे एकत्र येतात, ज्याला आपण गावाची शिव म्हणतो किंवा बऱ्याच ठिकाणी काही वेगळंही म्हणत असतील, पण तुम्हाला एक खूण सांगितली मी, तीन किंवा चार रस्ते जिथे एकत्र मिळतात त्या ठिकाणी तुम्हाला ते काळे तीळ टाकून यायचे आहे. आणि जर तुम्हाला तिथे टाकणं ते शक्य नसेल तर घराच्या बाहेर कुठेतरी की जिथे ते कोणीही ओलांडायला जाणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला ते काळे तीळ टाकून द्यायचे आहे. आणि ते काळे तीळ टाकल्यानंतर तुम्हाला परत मागे वळून न बघता घरी आल्यानंतर सर्वप्रथम तुमचे तोंड हातपाय स्वच्छ धुवायचे आहे, ज्याची दृष्ट काढली आणि जो दृष्ट काढणारा होता तर त्याने म्हणजे दोघांनीही अंघोळ करा किंवा स्वच्छ हातपाय धुवा. दृष्ट कुठे काढायची, ज्या व्यक्तीची नजर काढायची आहे म्हणजे ज्या व्यक्तीवरून काळ्या तिळांचा हा उतारा करायचा आहे त्याला मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यामध्ये बसवा. जो दृष्ट काढणारा आहे त्याला मुख्य दाराच्या त्या उंबऱ्याच्या बाहेर उभं करा आणि मग ती दृष्ट काढायला सांगा. तर ज्याला अमावस्या पौर्णिमा आल्यावर काही भीती वाटते किंवा मग घरामध्ये काही वादावादी कटकटी होतात किंवा ज्या व्यक्तीची खूप जास्त चिडचिड वाढते तर या सर्व कारणांसाठी तुम्हाला हा उपाय करता येईल. आणि एकदा की तुम्ही तिथे ते दृष्ट काढली की मी तुम्हाला सांगितलं आहे त्या काळ्या तिळांचं नंतर काय करायचं. आणि तुम्ही जेव्हा परत हातपाय धुतात, फ्रेश होतात, त्यानंतर दोघांनीही महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे किंवा मग तुम्ही या दिवशी कालभैरव स्तोत्र जे असतं जे भयनाशक आहे, चिंतानाशक आहे किंवा आपल्या घरातून क्लेश वगैरे जावे यासाठी सुद्धा अतिशय फायदेशीर आहे, तर त्याचंसुद्धा वाचन तुम्ही करू शकता. या दिवशी नारळाचा उपाय आपल्याला करता येणार नाही, कारण बऱ्याच वेळा अमावस्येच्या वेळा नारळाचा उतारा करणं किंवा मग आपल्या संपूर्ण घरावरून नारळ ओवाळून टाकणं, लिंबू ओवाळून टाकणं किंवा एखाद्याची नजर वगैरे काढायची असेल तरी लिंबू ओवाळून टाकलं जातं आणि नंतर त्याच्या चार फोडी करून त्या जिथे चार रस्ते मिळतात किंवा तीन रस्ते मिळतात तर त्या ठिकाणी टाकण्याची पद्धत आहे त्या लिंबाच्या फोडी, किंवा मग एखाद्या निर्जन स्थळी टाकण्याची पद्धत आहे. पण सोमवार असल्यामुळे नारळ फोडणंसुद्धा वर्ज्य मानलं जातं आणि लिंबू आंबट आहे त्यामुळे लिंबाचा उपायसुद्धा आपल्याला या दिवशी करता येणार नाही. तर सगळ्यात सोपा आणि प्रभावी उपाय म्हणजे या दिवशी तुम्ही काळ्या तिळांचा उतारा करू शकता आणि याचे अनुभवसुद्धा तुम्हाला नक्की बघायला मिळतील. पण जेव्हा तुम्ही तो उपाय करतात तेव्हा लक्षात ठेवून, म्हणजे जेव्हा तुम्ही ते तीळ फेकतात तर तुम्हाला त्या तिळांकडे परत पाहायचं नाही आहे. जिथे तुम्ही फेकले तिकडे मागे वळून न बघता तुम्हाला डायरेक्ट घरी यायचं आहे, इतर कुणाच्याही घरी जायचं नाही आहे. तर नक्की करून बघा हा उपाय, तुम्हाला याचा फरक जाणवल्याशिवाय राहणार नाही. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी काही माहिती दिली ती जर तुम्हाला आवडली असेल, उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि नवनवीन माहितीचे व्हिडिओ ऐकण्यासाठी तसेच पाहण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.